नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या ज्या निवडणुकांची जी डेट आहेत, आचारसंहितेबाबतच्या ज्या नियमावली आहेत त्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर नेमका आचारसंहिता म्हणजे काय आणि त्याच्या कोणत्या नियमावली आपल्याला पाळायच्या आहेत आणि लागू कधी होते, संपते कधी, काय आहे याच्याबद्दलचं आपण सगळं इथे जाणून घ्यायचं. आणि याचा सर्वात महत्त्वाचं की परीक्षेवर काय परिणाम होतो, या आचारसंहिता लागू होईल तर जी आर आले पाहिजेत किंवा आकृतीबंध जाहीर केलेला आहे, याबद्दल आपण इथे बघणार आहोत. तर नक्की काय आहे ते अपडेट्स आपण इथे बघूया. तर सर्व सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत ज्या रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे तुम्हाला एकाच ह्याच्यामध्ये सर्व ॲक्सेस अवेलेबल होऊन जाणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, त्यानंतर जो गणित बुद्धिमत्ताचा आणि सामान्य ज्ञानाचा जो जी केचा पार्ट आहे तो तुमचा इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. म्हणजे आता येणाऱ्या ज्या सर्व सरळ सेवा भरती आहेत त्यासाठी तुम्ही एकत्र प्रिपरेशन करू शकणार आहात. एकाच रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्ही मल्टिपल रिव्हिजन देऊन तुमचं प्रिपरेशन करू शकणार आहात. तर त्यामध्ये तुम्हाला नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत ज्या पी डी एफ स्वरूपामध्ये असतील. त्यानंतर तुमचा जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे, म्हणजे तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स देऊ शकणार आहात. आणि तुमची जी व्हॅलिडिटी आहे ती वन इयरची असणार आहे. यासाठी जी फीज आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये आहे. आणि जर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, nine double two six zero one eight one eight one. ठीक आहे, तर आपण बघूया इथे की आचारसंहितेबाबत काय आहे आणि त्याचा परीक्षेवर काय परिणाम होणार आहे. तर आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदार यादी आठ ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये काय आहे की जी त्यांनी राज्य निवडणूक आयोग आहे त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की ज्या इलेक्शन्स आहेत त्या कधी आपल्याला स्टार्ट करायच्या आहेत की तुम्हाला एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका या सगळ्यांच्या तुम्हाला एकतीस जानेवारीपर्यंत इलेक्शन्स कंप्लीट करायचं आहे. तर मग इथे बघा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान होण्याची शक्यता. मग त्यासाठी त्यांनी काय केलंय, जानेवारीचा जो पहिला वीक असणार आहे त्यामध्ये नगरपंचायत, नगर परिषदा आणि जो शेवटचा आठवडा असणार आहे त्यामध्ये महानगरपालिका. मग ह्या डिसेंबरपर्यंत काय करायच्या आहेत, कंप्लीट करायच्या आहेत. मग याचा एक्झाम्समध्ये काय होणार आहे, त्याचा एक्झाम्समध्ये काय यूज होतो, तुम्हाला आचारसंहितेचा काय फायदा आहे, काय नुकसान आहे ते आपल्याला इथे बघायचं आहे. आता एखादी आचारसंहिता लागू झाली तर आचारसंहिता कधी लागू होते मेनली, तर आचारसंहिता म्हणजे ही नियमावली आहे की तुम्हाला सरकारसाठी किंवा मतदारांसाठी म्हणजे नागरिकांसाठी आहे की तुम्ही कसं पालन केलं पाहिजे आहे, की इलेक्शन कसं व्यवस्थितपणे होईल त्याबाबत आचारसंहिता राज्य निवडणूक आयोग लागू करतं. तर मग यामध्ये काय होतं, आचारसंहिता म्हणजे एखादा व्यक्ती, कर्मचारी, संस्था किंवा समूहाने पाळावे लागणारे नैतिक, सामाजिक आणि व्यावसायिक आचरणाचे नियम. म्हणजे एक बेसिक नियमावली आहे की तुम्हाला हे लागू करायचं आहे, अप्लाय करा. ठीक आहे. तर मग यामध्ये काय होतं, निवडणूक आचारसंहिता कधी लागू करते? आता लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था आहे तर यांच्या आचारसंहिता लागू होते. म्हणजे काय करतं की तुमच्यासाठी एक नियमावली आहे. सपोज आता निवडणूक आहे एक ऑक्टोबरला, ठीक आहे, तर मग त्याच दिवशी काय केलं जाईल, आचारसंहिता लागू केली जाईल. म्हणजे जी नियमावली असेल, बेसिकली काय काय आहे की नियमावली आहे, मग ती तेव्हापासूनच लागू होते आणि कधीपर्यंत राहते, जेव्हा निवडणुका पूर्ण होतात म्हणजे आणि अंतिम निकाल जाहीर जाहीर होईपर्यंत आचारसंहिता लागू राहते. म्हणजे जेवढे पण नियम बनवलेले आहेत ते सर्व नियम कसे असणार आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, जे उमेदवार आहेत निवडणुकीसाठी त्यांच्यासाठी हे नियम लागू केले जातात. मग त्याचा परिणाम काय होतं की आता जसं की नवीन नियुक्ती आहे, नवीन जाहिराती काढायचं आहे, तर मग त्याच्यासाठी राज्य निवडणूक आयोग, जे आता स्थानिक स्वराज्य लेवलचे असेल तर राज्य निवडणूक आयोगाकडे आपल्याला काय करावं लागतं, त्याची परवानगी घ्यावी लागते. तर मग हे काही नियम आहेत. मग त्यांना काय आहे, सरकारी गोष्टींवरती बंदी आहे, म्हणजे नवीन शासकीय योजना, अनुदाने, विकास कामे, उद्घाटने जाहीर करता येत नाही जेव्हा आचारसंहिता लागू असते. त्यानंतर राजकीय पक्षांना काय मर्यादा असतात की तुम्ही जाती, धर्म किंवा भाषा यावरती तुम्ही काय करू शकता, तुमचे वोट्स मिळवू नाही शकत. मग याबद्दल त्यांना भाष भाषण असं करण्यासाठी काय करण्यात आलेलं आहे, वर्ज्य करण्यात आलेलं आहे. मतदारांना पैसे, भेटवस्तू, मद्य वाटप करण्यास बंदी. तर काही नेते काय करतात की प्रचारासाठी याचा वापर करतात, मद्यपान, दारू, पैसे वाटप करून, तर त्याच्यासाठी मनाई केली जाते. सरकारी यंत्रणेचा गैरवापर टाळावा, म्हणजे वाहतुकीचा वापर आपण तिथे तेव्हा करू शकत नाही. अशा प्रकारचे आचारसंहितेत नियम लागू केले जातात. पोस्टर, बॅनर, जाहिराती यांवरती नियंत्रण. आता हे तर तुम्हाला माहीत असेल, नसेल माहीत तर आता आपण समजून घेतलेलं आहे. परंतु मग परीक्षेवरती काय होतं याचा परिणाम, सगळ्यात मेनली काय होतं परीक्षेवरती. तर आता आचारसंहिता लागू असताना नवीन स्पर्धा परीक्षा भरती जाहीर करता येत नाही. परंतु आता नवीन स्पर्धा परीक्षा म्हणजे ज्यांचा आकृतीबंध आलेला आहे किंवा अशा परीक्षा ज्यांचं काय केलेलं आहे, डेट डिक्लेअर आहेत किंवा ती परीक्षा होणार आहे, अशा परीक्षांवरती याचा काय होत नाही, परिणाम होत नाही. म्हणजे त्या परीक्षा तुमच्या त्या डेटला होणार आहेत, बिफोर आचारसंहिता त्याची डेट डिक्लेअर केली जाते. आणि जर ती एक्झाम तुमची निवडणुकांच्या कालावधीमध्ये असेल तर तेव्हा त्याच्यामध्ये चेंजेस केले जातात, परंतु मग तात्काळ चेंजेस केले जातात असं त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, मग जाहिरात ती तेव्हा लांबवली जाऊ शकते. त्यामुळे तुमचं ज्या ज्या आता महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, त्यांबाबत तुमचं जे जे रिक्रुटमेंट होत आहे, जिथे वॅकन्सीज आहेत त्याबाबत जो आकृतीबंध आलेला आहे त्यांची तुमची पदभरती होणार आहे.
त्यामुळे जे सरकार आहे त्यांनी काय केलेलं आहे, वेगवेगळ्या विभागाअंतर्गत, आता जसं मृदा जलसंधारण आहे, वन विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, कर निर्धारण प्रशासकीय विभागाच्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत, तर ज्यांचं ज्यांचा आकृतीबंध आलेला आहे, त्यांच्याच ॲडव्हर्टाइजमेंट ज्या आलेल्या आहेत त्या आता तुम्हाला लवकरच त्यांची परीक्षा तुम्हाला इथे होणार आहे. तर परीक्षा घेतल्या जाण्याच्या वेळापत्रकावर त्याचा क्वचितच परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही जेवढे पण अपडेट्स बघता की आचारसंहिता लागू होतीये, आचारसंहितेपूर्वी ॲडव्हर्टाइजमेंट येईल का, तर त्याबद्दल ही नियमावली आहे. ती माहिती जाणून करण्यासाठी ह्या व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे की नक्की आचारसंहितेचा तुमच्या परीक्षेवर काय परिणाम होतो हे तुम्हाला माहीत असावं. की जर तुमची नवीन जाहिरात असेल तर ती लांबवली जाते, म्हणजे आता एखादा आकृतीबंध आलाच नाही तर मग तो पुढे म्हणजे निवडणुकांनंतर येण्याचे चान्सेस आहेत. परंतु ज्यांचे ज्यांचे आकृतीबंध आलेले आहेत त्यांच्या परीक्षा तुमच्या होणारच आहेत. परीक्षा वेळापत्रक हे क्वचितच बदलते. निवड नियुक्ती निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते, म्हणजे जेव्हा नवीन रिक्रुटमेंट करायची असेल जिल्हानिहाय किंवा रा राज्य शासनाअंतर्गत तर मग तेव्हा निवडणूक आयोगाला पण त्याची परवानगी विचारली जाते. आणि ज्या पूर्वनियोजित परीक्षा आहेत त्याच्यामध्ये काय केलं जातं, बहुतेकदा चेंजेस केले जात नाही, कारण की त्या ऑलरेडी डेट डिक्लेअर्ड असतात. ठीक आहे, तर मग याबद्दल काही डाऊट असेल, अजून आचारसंहितेबद्दल तुम्हाला काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही तसे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, आपण तुमचे डाऊट सॉल्व्ह करू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.